नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी savita, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता ना आदू झोपलेला होता घरामध्ये. घरामध्ये ना इतकी थंडी आहे ना की जसं अंगावरच घेऊन झोपावं लागतं, म्हणूनच ना इथं वाट्यावर येऊन एकटी बसले होते मी. ते एकटीच ऊन खात बसले होते आणि पहा ऊन पण गेलं. मी येऊन बसले बाहेर आणि ऊन पण गेलंय, खूप कमी असं ऊन झालंय. आता ना दुपारचे वाजली 3 आणि आता पूर्ण काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू. पण आता ना आदूचे बाबा पण येतील, आज रविवार पण आहे ना, तर मग कुठेतरी बाहेर जाऊयात आणि कुठेतरी जायचं पण आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तसं म्हणले होते ना की एकटी बसले वट्यावर, ह्या पाहे लाडूबाई आल्या आमच्या जवळ बसायला आणि मस्त असं चाऊ माऊ खाऊ लागले एकट्या, मला विचारत सुद्धा नाहीये. <laughs> लाडूबाई, ए लाडू, ए लाडू, लाडू फक्त खायचे मागं पडली आता. ए लाडू, मला दे ना थोडंसं, देते का? मला कंपनी झाली ती वाट्यावर बसायला. आदू झोपेले ना म्हणूनच ना मला इतकं बोर होऊ लागलं, सारखं वाट्यावर बसायले, इथं बसायले. आता ते आदू झोपेला असला की माझे हेच हाल असतात, मला करमतच नाही त्याच्या बिगेर. आता तुम्ही म्हणन मग त्याला उठून घे, पण त्याला उठवलं का मग तो लई बेजार करतो, म्हणून त्याला नाही उठवायचं. ना आता उठणारच येतो थोड्या वेळामध्ये, आता आवरून निघायचंय ना. गुड मॉर्निंग, आदूची सकाळ झाली है ना आदू? सध्या झोपीत आहे ना, त्याच्यामुळं तसा करतोय तो. <laughs> तसंच ना आदू पण उठला आणि आदूचे बाबा पण आलेत.
नाकाला पाणी येऊ राहिलं गड्या.
ये ध्यानात ठेवा तिथं सोडून. सौ हा हा हे MIT college का? हा, MIT college. बाप, खूप जास्तच गर्दी ना अजून. मी ना मंदिरमध्ये पोहोचलो होतो, पण खूपच गर्दी. आता ताई ते तिकडे उभा आहे सगळे, आता आम्हाला जायचंय तिकडे. चला, खूप जास्तच गर्दी आहे मंदिरमध्ये.
दर्शन ना आमचे झाले नाही, पण आता ताईचं जागरण ना सगळं झालं होतं. आता बघू सगळेजण ना मुख दर्शन करताय, मग मुख दर्शनच करणार आहे आता आम्ही.
सौ कुठे?
हे काही इथंच आहे मी.
बंट्या कुठे? हरण ते बंट्या राहू दे इकडे, ते राहू दे इकडे.
ते अनिलकडे येतो आदू. अरे शूज राहू द्या ना, शूज नंतर घाला.
देवाचा प्रसाद खायला कार्तिकात.
इथेच ना सगळेजण नारळ वगैरे फोडत आहे आणि इथूनच ना सगळे आता मुख दर्शन करताय. मध्ये ना खूप गर्दी आहे, मग आता आम्ही काही इथं बाहेरच दर्शन घेतले आम्ही पण. हा
खाऊन घे तर खाय ते, खायला दिल तुला ते. हा फेकून का ते.
<laughs> नाही ते जय मल्हार. मुख दर्शन झाले होते. आता इकडे ना जत्रा आहे बघा, ते दाखवते तुम्हाला. हो मला वाटलंच नाही तुला त्या बांगड्या आवडणार आहे, तुलाच आवडतं तशा बांगड्या.
जाऊ बाई, हा सगळे फोटो पाठव.
बोल ना बाई.
हा
हा पाठवते. मी कशाला देतो?
अरे त्यांना दवाखान्यात जाणे आता.
दवाखान्यात चालली मी, आदूल घेऊन जाऊ लागले, आदूलाच घेऊन. हा नाही बोर करत.
नाही पण
बरं.
ओ राजा, काय असं हात नको काढू आदू. आदू तसं हात नको काढू, बाबांना धर आदू. बापरे, काय भयंकर आवाज आहे.
आज तक ना गया आँख में बारिश तेरी मौजूद है।
आता एवढं ट्रॅफिक आहे म्हणल्यावर थंडी वाजेल का? बाप, खंडोबा मंदिरचे ना दर्शन झाले होते आमचे. आता ना आम्ही नादूला दवाखान्यात आणलं होतं इथं. आता त्याला ना खूप सर्दी झाली होती. चल आदू, काय करती? थकली तू आता? नाही? बर, वापस जाऊ मग.
खाली झोपा.
नाही, मनाने नसतं होत ते. कट कर.
खोकला आहे का थोडं थोडं?
आहेच आहे नॉर्मल खोकलतो पण आता झाला होता. येता वेळेस ना आम्ही ताईच्या घरी आलो होतो आणि आतू पा काय करतो, आले आले इथं केक खाऊ लागलाय. कुठे येतो पा कसा केक खाऊ लागलाय आले आले. हा, आता दवाखान्यातून आणलं ना, तुला सर्दी झाली होती ना, मग तू का काय केक खातोय फ्रीज मधला?
सर्दी झाली सांगू बी राहिलो गंगूताई.
फ्रीज मधला केक कस काय खातोय तू?
चला मग ब्लॉग इथेच एंड करूयात. आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि.
सर्दी झाली म्हणे मला.